बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करणाऱ्या मुख्य आरोपींना तात्काळ अटक करा. सकल मराठा समाजाच्या वतीने आपणास निवेदन करण्यात येते की बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण खून करण्यात आला. या प्रकरणाच्या आरोपींच्या वरद हस्ताला मंत्रिपद देऊन राज्य सरकारने पुन्हा मराठ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम केले आहे. मराठा समाज आपल्या न्याय व हक्कासाठी मागील अनेक वर्षापासून लोकशाही मार्गाने शांततेत आंदोलन करीत आहे. आम्ही कधीही आमच्या संख्याबळाचा जोरावर हिंसा केली नाही किंवा इतर समाजाच्या भावना दुखवण्याचे काम केले नाही. बीड जिल्ह्यात मात्र मराठा समाजावर अतोनात अन्याय होत असताना दिसत आहे. मग मस्साजोग सरपंचाला अतोनात छळ करून संपवले. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि आत्ताच मंत्रिपदाची शपथ घेतलेले धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड जबाबदार आहेत. पोलीस महानिरीक्षक IG यांना सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार याला लवकरात लवकर अटक करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, नाहीतर मराठा समाज संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही व होणाऱ्या परिणामास सरकार जबाबदार राहील, असे निवेदन देण्यात आले. या निवेदनावर सुनील कोटकर पाटील, पंडित राजे घोटाळ पाटील, सुवर्णाताई तुपे पाटील, सीमाताई शिंदे पाटील, रामदास नानपटे पाटील, कल्याण चंद्र पाटील, लोकरे नाना शिराळे पाटील, सागर पगार पाटील आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
त्यांचे जे फोटो पाहिले, ते फोटो पाहिल्यावर असं मन असं होतं की रात्र रात्र झोप लागत. असं वाटते की त्या आरोपीच्या जाऊन नरड्याचा घोट घ्यावा किंवा त्यांना आपणच त्यांची हत्या करावी, एवढा असा राग भयंकर येत आहे मनात. त्यामुळं आता तुमच्या बऱ्याच पब्लिकचं म्हणणं आहे किंवा मीडियाचं म्हणणं आहे की आर्थिक वादातून खून झाला, पण आर्थिक वादातून जर हा मर्डर झाला असता तर एवढं छळून छळून मारलं नसतं. याला कुठंतरी जातीवादाचीच किनार आहे. त्यांना जो मागचा पराभव आहे तो पचलेला नाही. याच्यात वाल्मिक कराड हा खंडणी गुन्हा, याच्यावर खंडणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यातूनच हा खुनाचा सुद्धा प्रकार आहे.